तर कसे आहेत तुम्ही सगळे आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर शिर्डीला का चाललो आहे ते तुम्हाला लास्टला मी सांगेन. तर आम्ही तयारी केली आणि आम्ही निघलो शिर्डीला. गेट पण आम्हाला अर्धा तासात भेटला गेट. आणि यो समृद्धी महामार्ग, समृद्धी महामार्ग झाल्यापासून शिर्डीला 2.5 ते 3 तासात आपण आरामात पोचतो. आणि वर्षातली ही माझी दुसरी फेरी आहे म्हणजे शिर्डीला जायची आणि खूप आम्ही हॅप्पी होतो आणि कारण दिवसच खूप स्पेशल होता. आणि येता जाता या बाईला उलट्या, हिला एवढ्या उलट्या झाल्या, उलट्या करून करून हिने पुरी वाट लावली. म्हणजे येता जाता दोघी वकत होत्या, नुसत्या उलट्या करत होत्या. आणि नंतर मस्त पोरा पण गाडीत एन्जॉय करत होते, खेळत होते. आणि नंतर आम्ही पोचलो शिर्डीला. आणि हा समृद्धी महामार्गाला बरेच असे बोगदे झाल्यात आणि एक हा 6 ते 7 मिनटाचा बोगदा आहे. 6 मिनटं तर लागतातच, म्हणजे एवढा मोठा हा बोगदा झाला आहे. तर तो पण मस्त आणि फुल म्हणजे लाईटी लावलेल्या बोगद्याला आणि नवीन रोड झाला आहे तर असा. त्याच्यानंतर आम्ही शिर्डीत पोचलो आणि बघून तर खूप म्हणजे भरपूर गर्दी होती. आणि गेल्या गेल्या आम्ही गाडीतच चपला काढल्या, मोबाईल काढले, कारण जिथे ठेवायचं असतं तिथे पण कधी कधी जागा भेटत नाही. गर्दी बघून आम्ही गाडीतच ठेवला आणि आम्ही जेवलो. आता जेवणाचा पण व्हिडिओ मी दाखवला नाही, कारण आम्ही मोबाईल गाडीतच ठेवलेले होते. आणि गरमीमुळे आम्ही कोल्ड्रिंक थंडा पित होतो. तर बाबू पण आमचा नुसता थंडा प्यायला मागत होता. आणि आम्ही बाजूला गार्डन झाला आहे तिथे आम्ही फोटो काढले, तिथे पण थोडं आम्ही बसलो, कारण मस्त वाटत होतं तिथे. आणि नंतर बाबूच्या बघा टिकली लावली, कसा बघतोय बघा बाबू. आणि तर घरी येताना आम्हाला डाळिंबाची झाडंसुद्धा दिसली, तर त्याचा पण मी व्हिडिओ काढला. आणि आम्ही पहिले जेवलेलो आणि मग दर्शनाला गेलतो. तर येताना भूक लागलेली, तर सगळे मिळून आम्ही पिझ्झा खाल्ला आणि खूप मस्त वाटला. तर बाबूला आम्ही शिर्डीला का घेऊन गेलतो, कारण माझा नवस होता मी बाबूसाठी, म्हणजे माझा भाचा येतो त्याच्यासाठी मी काहीतरी शिर्डीला बोललेली, त्यामुळं मी बाबूला शिर्डीला घेऊन गेली, कारण माझा नवस होता. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.